समाजामध्ये.
दिल्लीत होत आहे, तर त्याबद्दल.
बऱ्याच वर्षानंतर आज दिल्लीमध्ये साहित्य संमेलन होत आहे. आज संमेलनाचा दुसरा दिवस आहे. काल पंतप्रधानांच्या हस्ते शुभारंभ झाला. उद्या अंतिम दिवस आहे. बरेचसे दिल्लीतले मराठी या ठिकाणी भेट द्यायला इथं आलेले आहेत. बाहेरून देशातूनही खूप लोक आलेले आहेत.
फार मोठं म्हणजे संबंध देशाकडं तिथून पाहता आलं, जे इतर कुठल्याही केंद्रीय मंत्र्याला सुद्धा करता येत नाही. कारण एखादं खातं असतं, रेल्वे असेल किंवा ऊर्जा असेल, ते मला करायला मिळालं. सहा वर्ष मी तिथं होतो आणि पंतप्रधान कार्यालयामधून सर्व देशावर नजर ठेवणं, आंतरराष्ट्रीय संबंध, आणि दुसऱ्या बाजूला सोनिया गांधी, दोन हजार चारचं जे मॅन्डेट होतं ते सोनिया गांधींना त्यांच्या जाहीरनाम्याला मिळालं होतं आणि तो जाहीरनामा अंमलात आणण्याची जबाबदारी सोनिया गांधींची होती आणि त्यांनी ती सरकार पार पाडतं की नाही यावर त्या अंकुश ठेवून असत. ती जबाबदारी देखील फार महत्त्वाची होती. आणि त्याच वेळेला मी पक्षाचा महाचिटणीसही होतो. खूप चांगली
एक तुम्हाला प्रशासनाचा एवढा.
एक त्याच्या त्याच्या आधी की ह्या दरबारी राजकारणाबद्दल तुम्ही बोललात. खरं तर दिल्ली हे असं असं अशी जागा आहे की जिथं एक सो एक इरसाल माणसं आणि राजकारणी असतातच, पण ते आणखीन उत्तरेकडचे तर राजकारणी आणखीन इरसाल, म्हणजे महाराष्ट्रातल्या राजकारण्यांच्या तुलनेत आपण जर बघायला गेलो तर. तर जेव्हा त्यांच्याशी डील करण्याचे प्रसंग तुमच्यावर आले तेव्हा एक मराठी राजकारणी म्हणून मराठी माणूस आणि उत्तरेकडची माणसं, उत्तरेकडचा विचार करण्याची पद्धत, तुम्हाला मुख्यत्वे मराठी माणसाच्या बद्दलचं काय वेगळेपण जाणवलं जे इथल्यांपेक्षा त्यांना वेगळं करणार आहे?
एक महत्त्वाचं या ठिकाणी सांगितलं पाहिजे की कदाचित मराठी, आजच्या मराठी माणसाला की त्यावेळीसुद्धा फार मोठे महत्त्वाकांक्षा नाही आहे. आपलं बरं चाललंय, सगळं चाललंय, आपण आपलं साम्राज्य तिथलं साखर कारखाना, शिक्षण संस्था सगळं ठीक चाललंय. दिल्लीमध्ये जाऊन दिल्लीवर राज्य करावं किंवा दिल्लीमध्ये काहीतरी स्थान मिळावं अशी काही महत्त्वाकांक्षा मला दिसली नाही. आता या सगळ्या कालखंडात पाहिलं तर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, त्यानंतर थोडेसे शरद पवार, अलीकडच्या काळात म्हटलं तर थोडे गडकरी गेले, पण त्यांना एक लिमिटेशन्स आले. बाकी कोणीच त्या दिल्लीच्या राजकारणामध्ये फार प्रभावी काम करताना दिसत नाही. मंत्री होतात जातात, पण पहिल्यांदा असं आहे की नवीन समजा एखादी खासदार इथं आले, हवामान कोणाला मानवत नाही, जेवण आवडत नाही, मग तिकडे शिक्षण संस्था आहेत, कारखान्याची जनरल बॉडीची मिटिंग आहे, मग प्रिन्सिपलचा इंटरव्ह्यू आहे, त्यामुळे लगेच दिल्लीला आलं, सही केली की लगेच पुढच्या विमानानं परत घरी, ही प्रवृत्ती आहे. त्याच्या उलट उत्तरेमध्ये सर्व राजकीय नेते हे दिल्लीला राहतात.
शेजारी हरियाणामध्ये, शेजारी उत्तर प्रदेशमध्ये, मध्य प्रदेश भोपाळमध्ये, हिमाचलमध्ये दोन तीन तासामध्ये जाऊन मतदारसंघातले एक दोन दिवस घालवून काही काही मिटिंग करून परत दिल्लीला. आणि त्यामुळे ते सगळे उत्तर भारतातले दिल्लीजवळच्या राज्यातले राजकारणी फक्त दिल्लीचं केंद्रीय राजकारण करतात, जे महाराष्ट्रातली माणसं करत नाहीत. आणि त्यामुळं लवकरच आपल्या महाराष्ट्रातला एखादा राजकीय नेता वर पुढं आला पाहिजे आपल्या सर्वांना वाटतं. त्याची शक्यता फार कमी मला वाटते, कारण कोणी इथं वेळ द्यायला तयार नाही. आणि तर पाच दहा वर्ष घालवल्याशिवाय
दिल्लीचं तख्त मराठी माणसाने राखण्याचं स्वप्नच आहे आपलं, असं थोडक्यात तुमच्या म्हणण्याचा.
आता तसाच हे आहे की हे कोणी ते म्हणजे कोणाला इथं आपण येऊन स्थायिक होऊन काहीतरी राज्य करावं दिल्लीवर किंवा प्रमुख काहीतरी भूमिका निभावी असं काही दिसलं नाही मला मी असताना देखील. सगळ्यांची प्रवृत्ती विशेषतः खासदारांची की चला आपलं साला सही केली, हजेरी लावली, चला परत.
त्याच्यामध्ये भाषेच्या बद्दलचा स्वतःच्या म्हणजे मग हिंदी इंग्रजीच्या बद्दलचा जो एक न्यूनगंड आहे तोही त्याच्यामध्ये आहे.
आमच्या काळात जास्त होता, पण आता मला वाटतं इतकं राहिलेलं नाही. तर बहुतेक सगळे जे लोकसभेला उभे राहिलेले आहेत ते बहुतेकांना हिंदी थोडंसं अडचण झाली तरी काही बोलता येण्याचं काही येतं, बरेचसे उच्च शिक्षित आहेत, इंग्रजीचा काही फार प्रॉब्लेम नाही आहे. पण त्याच्यापेक्षा मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या जनतेने ठरवलं पाहिजे की आपल्यातले काही नेते जे दिल्लीमध्ये काम करू शकतात, ज्यांना दिल्ली मानवलेली आहे किंवा त्यांनी दिल्ली ओळखलेली आहे, त्यांना आपण कुठेतरी पुढे चाल दिली पाहिजे. पण आपण जर संगीत खुर्च्याचा खेळ करत बसलो मग अपेक्षा करण्यात काही अर्थच नाही, कारण तिथं पाच वर्ष तर मला वाटतं संसद भवनात किती खांब आहे तेच कळत नाही, कुठल्या दाराने गेलं की कुठं बाहेर पडलो आपण, राजूला चांगलं माहिती आहे, तेच ओळखायला एक पाच एक वर्ष.